देवेंद्र फडणवीस पुन्हा ठरले विजयाचे शिल्पकार. परिषदेवर महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झालेत. निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लक्षवेधी ट्विट केलं आहे. त्यामध्ये त्यांनी 9च्या 9 उमेदवारांना जिंकवले असं मांडत थम्सअप केलाय. विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला. देवेंद्र फडणवीस पुन्हा विजयाचे शिल्पकार ठरले. परिषदेवर महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले. निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. देवेंद्र फडणवीस यांनी थम्सअप केलेला आहे. पुन्हा विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस ठरले. निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लक्षवेधी ट्विट केलाय. त्यामध्ये त्यांनी 9च्या 9 उमेदवारांना जिंकवले असं मांडत थम्सअप केलाय. देवेंद्र फडणवीस पुन्हा विजयाचे शिल्पकार ठरलेले आहेत. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा विजयाचे शिल्पकार ठरलेले आहेत. परिषदेवर महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा विजयाचे शिल्पकार ठरलेले आहेत. विधान परिषदेच्या निवडणुका मध्ये सर्वच्या सर्व उमेदवार विजयी झालेत. तर निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लक्षवेधी ट्विट केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी 9च्या 9 उमेदवारांना जिंकवलं असं मांडत थम्सअप केलेलं आहे.
की आम्हाला आमची मतं तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत. त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे.
तर विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा ठासून विजय झालेला आहे. पाहूयात. पंकजा मुंडे या भाजपाच्या उमेदवार विजयी झालेले आहेत.
तर अमित गोरखे हे देखील विजयी झाले. भाजपाचे योगेश टिळेकर देखील विजयी झालेले आहेत. भाजपाचे परिणय फुके हे देखील विजयी झालेत. शिवसेनेचे कृपाल तुमाने विजयी झालेत. शिवसेनेच्या भावना गवळी यांना देखील विजय मिळाला. राष्ट्रवादीचे शिवाजीराव गर्जे विजयी झालेले आहेत. भाजपाचे सदाभाऊ खोत यांना देखील विजय मिळाला. राष्ट्रवादीचे राजेश विटेकर विजयी झाले.
आमच्या तर महायुतीच्या आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाच, पण इतरही आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांच्या एकूण मतांची बेरीज जर बघितली तर त्यांना 26.5 मतं मिळालेले आहेत. त्यामुळे एक मोठा विजय त्यांनाही मिळाला आहे.
तर एकनाथ शिंदेच्या दोन्ही उमेदवारांचा विजय झालेला आहे. तुमाने आणि भावना गवळी यांचं राजकीय पुनर्वसन यशस्वी झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या दोनही उमेदवारांचा विजय झालेला आहे. शिवसेनेकडून दोन उमेदवार हे विधान परिषदेसाठी उतरवण्यात आले होते आणि या दोनही उमेदवारांचा विजय झालेला आहे. कृपाल तुमाने आणि भावना गवळी या दोनही उमेदवारांचा विजय झालेला आहे. शिवसेनेचे दोनही उमेदवार विजयी झालेत. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये Mahayuti ला यश मिळालेलं आहे आणि यामध्ये शिवसेनेचे दोनही उमेदवार विजयी झालेत.
एक चांगली सुरुवात आज झालेली आहे. मी सभागृहात देखील त्याचा उल्लेख केला की हे तर आज विजयाची लोकसभेच्या नंतर जे काही फेक नरेटिव्ह पसरवून लोकसभेमध्ये जे लोकांना फसवून मतं घेतली होती, ते जी काही सूज आली होती ती सूज आता उतरू लागलेली आहे. आणि आता हा विजय जो आहे Mahayuti चा 9 लोकांचा, हा विजय त्याचा एक ट्रेलर आहे मी म्हणेन. आज मी आमच्या सहकारी देवेंद्रजीकडे आहेत, अजितदादा आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर विरोधी पक्षाला देखील धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आजच्या या दिवशी एक मोठा विजय Mahayuti ला मिळाला आहे. खरं म्हणजे
आमरे.
Mahayuti च्या 9च्या 9 जागा जिंकणार अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्याच दिवशी व्यक्त केला होता.